क्रांतिकारी जय लहुजी सगळ्यांना. आज आपला समाज एक का नाही, त्याचं कारण आहे समाजामध्ये जे काही भिन्न विचार आहेत धर्मामुळे, त्यामुळं आपला समाज एक होत नाही. आणि जेव्हा कुठे अशी घटना घडते समाजातील एखाद्या मुलावरती किंवा एखाद्या कुटुंबावरती अन्याय अत्याचार होतो, त्यावेळेस समाज हा पूर्णपणे एक होत नाही. त्याचं कारण असं आहे की जे न्याय मिळवून द्यायला जातात त्यांचा एकच ठेका असतो की बघा तुम्ही अजूनही त्याच गुलामीत जगता, त्यामुळे तुमच्यावरती अन्याय अत्याचार होतो, तुम्ही हा धर्म सोडा. आणि कसं असतं माहिती आहे का, मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही उकरत बसला म्हणजे धर्म, आस्था, श्रद्धा, एखाद्याची उपासना, तर मला प्रामाणिकपणे वाटतं की समाज एक होणार नाहीये. कारण प्रत्येकाचे वेगवेगळे विचार असतात, त्यामुळं प्रत्येकाला काय करायचंय काय नाही करायचं हा ज्याचा त्याचा मनाचा प्रश्न असतो. कोणाला हिंदू धर्मात राहायचंय, कोणाला ख्रिश्चन धर्मात राहायचंय, कोणाला बौद्ध धर्मात राहायचंय, हा प्रत्येकाचा वेगवेगळा विचार आहे. परंतु काय होतं, पुरोगामी विचारांच्या लोकांकडून एक जबरदस्ती केली जाते आणि त्यामुळे कुठली घटना अशी जर घडली तर त्यावेळेस आपला समाज एक होत नाही. त्यामुळे मला असं प्रामाणिकपणे वाटतं की ह्या सगळ्या गोष्टी बाजूला सारल्या पाहिजेत. आपण ज्यावेळेस धर्माची लढाई असेल त्यावेळेस जातमध्ये आणता कामा नये, आणि ज्यावेळेस जाती जातीची जर लढाई असेल, म्हणजे जसं त्या मुलावरती काही अन्याय अत्याचार झाला, जर ती लढाई जर असेल तर प्रामाणिकपणे सांगतो तुम्हाला की धर्म, आस्था, श्रद्धा, उपासना ह्या सगळ्या गोष्टी त्या जातीच्या लढाईमध्ये आणल्या नाही पाहिजे. तेव्हा कुठेतरी आपला हा समाज एक होईल, नाहीतर हे असंच चालू राहणार. मग इकडून टोमणं ह्याला मारणार, तो टोमणं ह्याला मारणार, हेच होणार आहे. आणि ज्याला खरंच न्याय मिळवून द्यायची गरज आहे त्याच्या पाठीमागं कोणी उभं राहत नाही, असं होतं. अनेक वेळा असाही प्रश्न केला जातो की आता हे हिंदू मातंग कुठं राहिले, की बाबा ते येत नाही जवळ, हे नाही ते ते येतील, प्रामाणिकपणे येतील. परंतु जेव्हा जेव्हा अशी घटना घडते त्यावेळेस फक्त एकच गोष्ट समोर आणली जाते, ती म्हणजे धर्म, एखाद्याची उपासना, श्रद्धा, आणि त्याच्यावरतीच बोललं जातं जास्त. त्यामुळं मला असं प्रामाणिकपणे वाटतं की धर्माच्या लढाईमध्ये कधी जात आणू नका, आणि जातीच्या लढाईमध्ये हे न्याय वगैरे मिळवून घेताना कधीही एखाद्याची श्रद्धा, उपासना किंवा ज्याला काय मानायचं ते मानू द्या. परंतु मला असं वाटतं जर जातीसाठी लढताय ना तर मातंग म्हणून पुढं आलं पाहिजे आणि सगळ्यांनी एक होऊन एका पीडित कुटुंबाला न्याय मिळवून दिला पाहिजे, असं मला प्रामाणिकपणे वाटतं. क्रांतिकारी जय लहुजी, जय अण्णा, जय भीम.